नमस्कार, मी Rajendra Bhosale. मित्रांनो, मनोज जरांगे पाटील यांचं मराठा आरक्षणासाठीचं आंदोलन अजूनही सुरू आहे. या आंदोलनाचं वैशिष्ट्य आपल्याला असं सांगता येणार आहे की मनोज जरांगे पाटील हे एक असे व्यक्ती आहे की त्यांना कुठलीही राजकीय पार्श्वभूमी नाही. सर्वसामान्य घरातील एका व्यक्तीने देशभरामध्ये अभूतपूर्व असं आंदोलन उभं केलं आणि मराठा जे की 1 लाख मराठा, एक मराठा लाख मराठा अशी जी घोषणा दिली जात होती, या आंदोलनानंतर त्या घोषणेमध्ये परिवर्तन झालं, बदल झाला. एक मराठा एक कोटी मराठा अशा प्रकारच्या घोषणा दिल्या गेलेल्या आहेत. एकंदरच या आंदोलनामध्ये कोट्यवधी मराठे लोक एकत्र आले, मराठा समाज एकत्र आला आणि देशाला त्यांची ताकद दाखवून देण्याचा प्रयत्न या आंदोलनाच्या निमित्ताने झाला. परंतु या आंदोलनाचा दबाव राजकीय व्यक्तींवरती कितपत झाला, या आंदोलनामुळे राजकारणामध्ये कितपत फरक पडणार आहे, या आंदोलनाचा निवडणुकीवरती कितपत फरक पडणार आहे, हे जाणून घेण्यासाठी आपण हा व्हिडिओ आज तयार केलेला आहे. मित्रांनो, मनोज जरांगे पाटलांचं आंदोलन कसं झालं, कशा पद्धतीनं त्यांनी ते हाताळलं, या सर्व गोष्टी सर्व महाराष्ट्राने बघितलेल्या आहेत, देशाने बघितलेल्या आहे. आज आपण वेगळ्या मुद्द्यावरती चर्चा करणार आहोत. वेगळा मुद्दा असा की मनोज जरांगे पाटील यांनी शेवटी या आंदोलनाच्या शेवटी असं सांगितलं किंवा हे आंदोलन करत असताना असं सांगितलं की लोकसभाच्या निवडणुकीमध्ये आम्ही कुठलाही उमेदवार उभा करणार नाही, राजकारण हे आमचं क्षेत्र नाही आहे, परंतु या निवडणुकीमध्ये मराठ्यांची ताकद दाखवून दिल्या जाईल, ज्याला पाडायचं त्याला पाडा, अशा प्रकारचे एक वाक्य त्यांनी या आंदोलनाच्या दरम्यान सांगितलं. आणि त्यानुसार कुणाला पाडा हे सांगितलं नाही, परंतु ज्यांना पाडायचं त्यांना पाडा, म्हणजे ज्यांना पाडायचं त्यांना पाडा म्हणजे की ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला विरोध केला, ज्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणामध्ये आडकाठी आणली, अशा राजकीय पक्षांना किंवा राजकीय व्यक्तींना पाडण्याचं काम तुम्ही समाज मिळून करा आणि मराठ्यांची एकंदर ताकद दाखवून द्या, असं त्यांनी आवाहन केलेलं आहे. परंतु हे करत असताना मराठा समाजाने नेमकं मतदान कुणाला करायचं हे जरांगे पाटील यांनी सांगितलं नाही किंवा स्पष्ट केलेलं नाही. मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा की कुठेही एखादा गड्डा जर खणला गेला तर तो कुठेतरी एखाद्या मातीचा ढीग तयार होतो. हे सर्वसामान्य सूत्र जर लक्षात घेतलं, कुठेतरी मातीचा ढीग झाला म्हणजे कुठेतरी गड्डा खणला जातो, हे एक सूत्र आपण लक्षात घेतल्यानंतर आपण कुणाला जरी पाडायचं जर म्हटलं तर कुणाला तरी मतदान करावं लागणार आहे आणि कुणाला तरी मतदान केल्यानंतरच कोणीतरी पडणार आहे, हे सूत्र सर्वसामान्य आहे आणि त्याच अनुषंगाने आपण चर्चा करत आहोत. मग मनोज जरांगे पाटील यांनी जे स्पष्टपणे सांगितलं की ज्यांना पाडायचं तुम्ही त्यांना पाडा आणि ज्यांना निवडून आणायचं त्यांना निवडून आणा, परंतु निवडून कोणाला आणायचं याबाबत अस्पष्टता आहे आणि पूर्ण मराठा समाज सुद्धा संभ्रमित झालेला आहे. नेमकं कुणाला पाडायचं, नेमकं कुणाला निवडून आणायचं? पाडणं आपल्याला जर पाडायचं असेल तर आपल्याला कुणाला तरी मतदान द्यावंच लागणार आहे आणि अशा परिस्थितीमध्ये आता निवडणुकीची तारीख जवळ आलेली आहे. दोन टप्प्यामध्ये निवडणूक महाराष्ट्रातली झालेली आहे, संपलेली आहे आणि उर्वरित आता 20 तारीख आणि 13 तारखेला दोन टप्प्यामध्ये, पुढच्या दोन टप्प्यामध्ये निवडणुकी होणार आहे. पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाड्यामध्ये या निवडणुका होऊ घातलेल्या आहे. 13 तारखेला मराठवाड्यातील काही जिल्ह्यांमध्ये लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणूक होणार आहे. परंतु स्पष्ट चित्र न झाल्यामुळे मराठा समाज किंवा हा आता संभ्रमित झालेला आहे. नेमकं पाडायचं कोणाला आणि नेमकं निवडून कोणाला द्यायचं आहे. आता जर आपण छत्रपती संभाजीनगरचं जर आपण चित्र जर बघितलं, छत्रपती संभाजीनगरमध्ये महायुतीचे उमेदवार जे आहे ते शिंदे गटाचे आहे आणि त्या शिंदे गटाचे उमेदवार संदीपान भुमरे आहे. आणि दुसरीकडे जर आपण महायुतीचा उमेदवार जर बघितला छत्रपती संभाजीनगरमध्ये तर चंद्रकांत खैरे हे महायुतीचे उमेदवार म्हणून आता रिंगणात उभे राहिलेले आहे. तिसरा जो उमेदवार आहे यामध्ये प्रामुख्याने दावेदारी आपल्या निवडणुकीची आपल्या उमेदवारीची दावेदारी ज्यांनी केलेली आहे MIM पक्षाचे इम्तियाज जलील आहेत. आणि चौथा जे उमेदवार आहे हा सुद्धा मागच्या निवडणुकीमध्ये या उमेदवारांनी कमाल केलेली होती. अतिशय अपक्ष उमेदवार असून सुद्धा 2 लाखांच्या वरती मतदान ज्यांनी घेतलेले होते असे हर्षवर्धन जाधव. हर्षवर्धन जाधव यांना मराठा समाजाची पार्श्वभूमी आहे. हर्षवर्धन जाधव यांनी मराठा समाजासाठी पहिल्यांदा सर्वात प्रथम असा राजीनामा दिलेला होता आणि मराठा आंदोलनामध्ये, आरक्षणाच्या आंदोलनामध्ये हर्षवर्धन जाधव हे कायम सहभागी राहिलेले आहे. मग अशा परिस्थितीमध्ये जरांगे पाटील यांनी जी घोषणा केली की ज्याला पाडायचं त्याला पाडा आणि ज्याला निवडून आणायचं त्याला निवडून आणा, अशा प्रकारचे हे चार उमेदवार जर समोर असेल तर नेमकं पाडायचं कोणाला आणि या चार उमेदवारांमधून निवडून आणायचं कोणाला, असा प्रकारचा संभ्रम छत्रपती संभाजीनगरमध्ये निर्माण झालेला आहे. या विषयाकडे, या छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याकडे आपण येणारच आहोत आणि आपण आज दुसरा मुद्दा आपण घेणार आहोत, तो दुसरा जिल्हा जो जाणून घेणार आहोत तो म्हणजे जालना जिल्हा. जालना जिल्ह्याचं चित्र सुद्धा छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यासारखंच आहे. जालना जिल्ह्याचं एक वैशिष्ट्य आपल्याला सांगता येणार की जालना जिल्ह्यामध्ये रावसाहेब दानवे सारखे एक मातब्बर उमेदवार तिथे निवडणूक लढवत आहे. त्यांची सहाव्यांदा ही निवडणूक आहे आणि एक रापलेले किंवा मातब्बर म्हणू आपण अशा प्रकारचे हे उमेदवार आहे. जालना जिल्ह्यातील प्रत्येक गावखेड्यामध्ये त्यांचा संपर्क आहे. जालना जिल्ह्यामध्ये विकासाचा मुद्दा घेऊन ते आता पुन्हा एकदा निवडणुकीमध्ये उभे राहिलेले आहे. तर दुसरीकडे आपण जर बघतो की काँग्रेसचे उमेदवार कल्याण काळे हे सुद्धा महायुतीकडून तिथे उमेदवारी लढवत आहेत, त्यांचा सुद्धा दांडगा संपर्क आहे. 2009च्या निवडणुकीमध्ये ते अवघ्या 8,000 मतांनी ते त्यांचा पराभव झालेला होता. त्यांना सुद्धा जनतेने भरभरून मत मागच्या काही निवडणुकीमध्ये दिलेले आहे. ते सुद्धा मराठा उमेदवार आहे. तिसरा जो उमेदवार आहे जालना जिल्ह्यामध्ये तो आहे मंगेश साबळे. हे अपक्ष उमेदवारी त्यांनी दाखल केलेली आहे. उमेदवारी दाखल करत असताना त्यांनी मराठा समाजाचा पाठिंबा आपल्याला आहे असं कुठेही म्हटलेलं नाही किंवा जरांगे पाटलांनी सुद्धा त्यांना आपला पाठिंबा आहे असं जाहीर केलेलं नाही. जरांगे पाटलांची एकंदर नीती अशी राहिलेली आहे की एकंदर स्ट्रॅटेजीच अशी राहिलेली आहे की त्यांनी कुणालाही उघडपणे पाठिंबा दिलेला नाही किंवा कुणाला माझा मराठा समाजाचा तो एखादा उमेदवार असेल किंवा अपक्ष तो उमेदवार राहत असेल तर अशा उमेदवाराला सुद्धा त्यांनी पाठिंबा दिलेला नाही. त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की मराठा समाजाचा आम्ही कुठलाही उमेदवार उभा करणार नाही आणि जे उमेदवार उभे राहतील ते त्यांनी त्यांच्या वैयक्तिक त्यांनी वैयक्तिक उभे राहायचं आहे आणि त्यानुसारच त्यांनी मतदान मागायचं आहे. जरांगे पाटलांचा फोटो किंवा मराठा आंदोलनाचा कुठलाही त्यांनी उल्लेख करायचा नाही, अशा प्रकारचं एक वक्तव्य जरांगे पाटील यांनी केलेलं आहे. म्हणून मराठा समाज पूर्णपणे संभ्रमात आहे की नेमकं मतदान कुणाला करायचं आहे. पाडायचं सांगितलं पण विजय जिंकून कोणाला आणायचं या प्रकारचं कुठेही स्पष्टता नसल्याने मराठा समाज आपल्याला संभ्रमात असल्याचं आपल्याला दिसत आहे. जर कधी आता जर जालना जिल्ह्याचा आपण विषय काढलेला आहे आणि या जालना जिल्ह्यामध्ये तिन्ही उमेदवार मराठा समाजाचा आहे. रावसाहेब दानवे असेल, कल्याण काळे असेल आणि मंगेश साबळे असेल, हे तिघही उमेदवार मराठा समाजाचे आहे. आणि मग या तिघही उमेदवारांमधून नेमकं मतदान कुणाला करायचं आहे? आपण जर बघितलं की भाजपाने कायमच सांगितलेलं आहे की ओबीसी आमचा DNA आहे आणि ओबीसी आमचा DNA असल्याने ओबीसी समाजाच्या किंवा ओबीसीच्या आरक्षणाला कुठलाही धक्का न लावता आम्ही मराठा समाजाला आरक्षण देऊ आणि त्यांनी ते 10% आरक्षण सुद्धा दिलेले आहे. परंतु या 10% आरक्षणाला जरांगे पाटील यांनी समर्थन दिलेलं नाही किंवा त्यांनी ते ॲक्सेप्ट केलेले नाही. म्हणून मराठा समाज हा भाजपाला मतदान करणार का हा एक प्रश्न उभा राहतो. दुसरे ते जर बघितलं तर कल्याण काळे आहे. कल्याण काळेंचं सुद्धा काँग्रेस आहे आणि ते महायुतीचे उमेदवार आहे, ते काँग्रेसचे दावेदार, काँग्रेसचे उमेदवार म्हणून तिथे निवडणूक लढवत आहेत आणि अशा वेळी त्यांना सुद्धा मराठा समाज मतदान करतील का? काँग्रेस पक्षाने मराठा आरक्षणाच्या संदर्भात कुठली भूमिका घेतली किंवा काँग्रेस पक्षाने मराठा आरक्षणाच्या लढ्यामध्ये जे ज्यावेळेस आंदोलन सुरू होते त्यावेळेस कुठलं समर्थन दिलं किंवा कुठल्या बाजूने उभे राहिले हे सुद्धा पाहणं तितकंच गरजेचं आहे आणि त्यानुसारच जो समाज आहे तो त्यांच्या पारड्यामध्ये मतदान टाकणार आहे. राहिली गोष्ट जालना मतदारसंघातील मंगेश साबळे यांची. मंगेश साबळे हे मराठा आंदोलक आहेत. मराठा आंदोलन करत असताना त्यांनी अतिशय वेगळ्या पद्धतीचे आंदोलन उभे केले आहे. त्यांचे आंदोलन कायम लक्षात राहील किंवा असे वेगळ्या प्रकारचे असे आंदोलन आहे, वेगवेगळे आंदोलन आहे. मग ते ॲडव्होकेट गुणरत्न सदावर्ते असेल यांची गाडी फोडण्याचं आंदोलन असेल, स्वतःची कार नवी कोरी कार जाळण्याचं आंदोलन असेल किंवा पंचायत समितीमध्ये नोटा उधळण्याचं आंदोलन असेल, असे सर्वच आंदोलन हे लक्षवेधी आंदोलन मंगेश साबळे यांनी उभे केलेले होते आणि त्यांनी त्यांचं लक्ष वेधून घेतलेलं होतं. आगळेवेगळे आंदोलन करण्याचा त्यांचा हिस्ट्री राहिलेली आहे, पार्श्वभूमी राहिलेली आहे आणि ते सुद्धा मराठा समाजाचे आहे, अपक्ष उमेदवार म्हणून ते निवडणूक लढवत आहेत. मग अशा परिस्थितीमध्ये मग मंगेश साबळे असेल किंवा कल्याण काळे असेल किंवा रावसाहेब दानवे असेल यांच्यापैकी कुठल्या उमेदवाराला मराठा समाज मतदान करेल, यामुळेच या लोकसभा मतदारसंघातील निवडणुकीचा विजय हा ठरणार आहे. म्हणून मराठा समाजाने नेमकं कोणाला मतदान करायचं आणि कुणाला पाडायचं, इथे सुद्धा तीच परिस्थिती संभ्रम अवस्था तयार झालेली आहे. आता आपण छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याकडे वळणार आहोत. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं जर उदाहरण जर आपण बघितलं तर युतीचे जे भुमरे आहे ते सुद्धा मराठा समाजाचे आहे. आघाडीचे खैरे जे आहे ते आहे ओबीसी समाजातून येते आणि मुस्लिम समाजाचे जलील आहे. तर मराठा समाजातून उमेदवारी दाखल करणारे हर्षवर्धन जाधव हे अपक्ष उमेदवार आहे. त्यांचे सुद्धा निर्णायक मत, त्यांचे सुद्धा मतदान, त्यांचे सुद्धा उमेदवारी ही लक्षवेधी ठरते. जसं की मंगेश साबळे यांनी जर लक्षवेधी आंदोलन करतात त्याच प्रकारची जी स्टाईल आहे, स्ट्रॅटेजी आहे किंवा पद्धत आहे ही हर्षवर्धन जाधव यांची आहे. हर्षवर्धन जाधवचं पार्श्वभूमी राजकीय राहिलेली आहे. ते 2 वर्ष, 2 पंचवार्षिक म्हणजे 10 वर्ष ते आमदार राहिलेले आहे. त्यांचे वडील स्वर्गीय रायभान जाधव हे सुद्धा 3 टर्म आमदार राहिलेले आहे. आई सुद्धा त्यांचे आमदार राहिलेले आहे. एकंदर त्यांची सर्व राजकीय पार्श्वभूमी आहे आणि आता ते अपक्ष म्हणून उमेदवारी त्यांनी छत्रपती संभाजीनगरमधून दाखल केलेली आहे. आणि हे सुद्धा मराठा कॅन्डिडेट असल्याने मराठा समाज हर्षवर्धन जाधव यांना मतदान करेल का किंवा चंद्रकांत खैरे यांना करेल किंवा संदीपान भुमरे यांना करेल, हे आता महत्त्वाचं ठरणार आहे. मित्रांनो, आता छत्रपती संभाजीनगरचा जर आपण इतिहास जर बघितला की मागच्या जर पंचवार्षिकला म्हणजेच 2019च्या निवडणुकीमध्ये चंद्रकांत खैरे यांना जवळपास 3,84,000च्या जवळपास मतदान मिळालेलं होतं आणि अवघ्या 8-10 हजाराच्या फरकाने त्यांचा पराभव झालेला होता. परंतु त्यावेळेस चंद्रकांत खैरे हे शिवसेनेचे उमेदवार होते. आता शिवसेनेमध्ये 2 भाग झालेत, एक चंद्रकांत खैरे यांची शिवसेना म्हणजे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांची शिवसेना आणि भुमरे संदीपान भुमरे यांची जी शिवसेना आहे, म्हणजे आपण त्यांना शिंदे गट म्हणतो, ही शिवसेना, या शिवसेनेमध्ये जर कधी मराठा वोटिंग जर मागच्या वेळेस जर आपण जर बघितलं की चंद्रकांत खैरेंना जर शिवसेनेच्या नावावरती मराठा समाजाने जर मतदान केलेले असेल, ते मतदान आता कुठेतरी विभागलं जाणार आहे. ते संदीपान भुमरे यांच्या पारड्यात जाण्याची शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. आणि ओबीसी समाज त्यावेळेस सुद्धा एकवटला होता, कारण त्यावेळेस सुद्धा मराठा आरक्षणाचं आंदोलन सुरू होतं. त्यावेळेस सुद्धा जे ओबीसी समाज आहे जिल्ह्याभरातला, त्या जिल्ह्याभरातल्या ओबीसी समाजाने चंद्रकांत खैरे यांच्या पारड्यामध्ये भरभरून मतदान टाकलेलं आपल्याला लक्षात आलेलं होतं. परंतु आपण या मतामध्ये इथे विभागणी अशी झालेली आहे की चंद्रकांत खैरे यांना ओबीसी मतदान त्यावेळेस जे पडलेले होतं तेच मतदान त्यांना पडतील अशी आपण जर अपेक्षा जर धरली तर तेच मतदान त्यांना पडेल. परंतु त्यातले जे मराठी आहे शिवसेनेला मतदान करणारे ते आता कुठे संदीपान भुमरे यांच्याकडे वळू शकतात अशी शक्यता आपल्याला नाकारता येत नाही. म्हणजे की चंद्रकांत खैरेला मागच्या पंचवार्षिकला किंवा 2019च्या निवडणुकीमध्ये जे मतदान पडलं होतं त्यामध्ये आता विभागणी होऊ शकते हे आपल्याला सांगायचं आहे. आता जर आपण जर बघितलं हर्षवर्धन जाधव, त्यावेळची परिस्थिती मराठा आंदोलनाची होती आणि मराठा आंदोलनामुळे मराठा एकत्रित झालेले होते, एकवटलेले होते आणि त्याच पार्श्वभूमीवरती मराठा समाजाने भरभरून मतदान हे हर्षवर्धन जाधव यांच्या पारड्यात टाकलेले होतं, यांच्या पदरात टाकलेलं होतं आणि त्यांनी पहिल्याच वेळेस लोकसभेची निवडणूक लढवली आणि त्यांना असं भरभरून 2,85,000, 2,85,000च्या पुढे जवळपास त्यांना हे मतदान मिळालेलं होतं. कारण त्यावेळची परिस्थिती ही मराठा समाजाच्या आंदोलनाची पार्श्वभूमी असल्या कारणाने त्यांना ते मतदान मिळालेले होतं. असं आपण गृहीत धरलं की यावेळेस सुद्धा तेच मतदान त्यांच्या पारड्यात पडेल तर, कारण यावेळेस सुद्धा मराठा आरक्षणाची पार्श्वभूमी आहे, धग आहे आणि त्याच धगीच्या तीच धग आपण जर आता अजून सुद्धा आपण असं पकडलं की ती अजून प्रज्वलित आहे आणि त्याच पार्श्वभूमीवरती मराठा समाजाने तेवढेच मतदान त्यांच्या जर पारड्यात जर पाडलं तर त्यांच्या मतामध्ये विभागणी होताना आपल्याला इथे दिसत नाही. कारण मागच्या पंचवार्षिकची परिस्थिती त्यांच्यासाठीची आणि आताची जी परिस्थिती आहे 2024ची ही सारखीच आहे, म्हणून त्यांच्या मतामध्ये आपल्याला विभागणी झालेली दिसत नाही. तिसरं जे स्ट्रॉंग कॅन्डिडेट आहे ते म्हणजे इम्तियाज जलील, MIMचे जे खासदार आहे, विद्यमान खासदार आहे, म्हणजे काळजीवाहू खासदार आपल्याला म्हणता येणार आहे. आता लोकसभा आता भंग झालेली आहे आणि ते काळजीवाहू खासदार आहे आणि हे खासदार यांच्या मताची विभागणी थोडीशी आपल्याला वेगळी आपल्याला दिसत आहे. कारण मागच्या वेळेस त्यांच्यासोबत वंचित बहुजन आघाडी होती आणि वंचित बहुजन आघाडी आणि MIM यांच्या एकत्रित आल्याने त्यांचा विजय झालेला होता आणि तो विजय असा अभूतपूर्व विजय होता. 40 वर्षामध्ये MIMचा खासदार तिथे 40 वर्षामधला रेकॉर्ड त्यांनी तोडला असं म्हटलं जातं. 40 वर्षापूर्वी एक मुस्लिम खासदार छत्रपती संभाजीनगर जिल्ह्या लोकसभा मतदारसंघामध्ये निवडून आलेले होते. त्यानंतर 40 वर्षानंतर आता इम्तियाज जलील हे निवडून आलेले आहेत. इम्तियाज जलीलचे जर मताची जर विभागणी जर बघितले तर ह्यावेळेस वंचित बहुजन आघाडीने त्यांचा वेगळा उमेदवार उभा केला, त्यामुळे वंचित बहुजन आघाडीचे जे मतदान आहे त्यांना मिळणार नाही, म्हणून त्यांच्या मतामध्ये विभागणी झाल्याचे आपल्याला लक्षात येत आहे. मागच्या ज्या 2019च्या निवडणुकीची जर आपण आकडेवारी जर बघितली, त्यांना 3,89,000च्या दरम्यान मतदान मिळालेले होतं आणि त्या मतामध्ये आता विभागणी होणार आहे. वंचित आता बाजूला गेलेले आहे आणि वंचित बाजूला गेल्याने त्यांची मतदानाची टक्केवारी थोडीशी आता कमी होईल किंवा घसरणार आहे हेच आपल्याला म्हणता येणार आहे. परंतु इथे एक ट्विस्ट आहे. ट्विस्ट असा की वंचित बहुजन आघाडीला आता मराठा जॉईंट होत आहे किंवा मराठा समाजसुद्धा यांना MIMला मतदान करू शकतो अशा प्रकारची चर्चा आता सध्या परिसरामध्ये होताना आपल्याला दिसत आहे. कारण की वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार त्यांच्यासोबत नसले तरी MIMचे खासदार आहे इम्तियाज जलील यांनी मागे लोकसभेमध्ये इम्तियाज जलील यांनी आदर्श बँकेमध्ये जो घोटाळा झालेला होता, जी पतसंस्था होती त्या पतसंस्थेमध्ये जो घोटाळा झाला होता आणि त्या घोटाळ्यामध्ये अनेक ठेवीदार होते, ते मराठा समाजाचे होते आणि त्यांचा प्रश्न त्यांनी वारंवार लावून धरला. लोकसभेमध्ये सुद्धा त्यांनी हा प्रश्न उपस्थित केलेला होता. म्हणून बहुतेक मराठा समाजाचे जे मतदार आहे हे सुद्धा इम्तियाज जलील यांच्या पाठीमागे उभे राहू शकतात अशी चर्चा होत आहे. दुसरीकडे जर कुणाला पाडा आणि कुणाला जिंकून आणा असा जर विषय असेल की जरांगे पाटील यांना सांगितले असेल तर अशी एक परिस्थिती निर्माण होऊ शकते की शिंदे गटाने मराठा समाजाची फसवणूक केली अशा प्रकारची जनभावना मराठा समाजामध्ये काही प्रमाणात निर्माण झालेली आहे. तशा प्रकारची चर्चा सुद्धा आहे. कारण शिंदे सरकारने जे सगळे सोयरीची जी अंमलबजावणीसाठी काढलेला जो GR होता त्याची अंमलबजावणी आज अद्यापपर्यंत केलेली नाही आणि त्यामुळे मराठा समाजामध्ये थोडीशी नाराजी आहे. त्यामुळे जर मराठा समाज शिंदे गटाकडे जर तो वळाला नाही किंवा शिंदे गटाकडे त्यांनी जर पाठ फिरवली तर ते मतदान नेमके कुठे जाणार आहे, ते मतदान नेमके कुठे जाणार आहे, तर ते नेमके मतदान इकडे इम्तियाज जलील यांच्याकडे वळू शकतो अशी सुद्धा शक्यता वर्तवली जात आहे. दुसरी अशी गोष्ट आपल्याला स्ट्रॉंग बाजू इम्तियाज जलीलची असेल आपल्याला सांगता येणार आहे की त्यांनी मराठा समाजाच्या आरक्षणाला कधीही विरोध केलेला नाही. जरांगे पाटील यांच्या आंदोलनात त्यांनी वेळोवेळी समर्थन दिलेले आहे. जरांगे पाटील जे आंदोलन करत आहे त्या आंदोलनाच्या पाठराखपणा करण्याचं काम सुद्धा त्यांनी केलेलं आहे. एकंदर मराठा समाजाचा जो कल आहे तो आपल्याला इम्तियाज जलील यांच्याकडे सुद्धा जाऊ शकतो, आपल्याला असं नाकारता येत नाही. परंतु जर कधी मराठा समाजाचा कॅन्डिडेट निवडून आणायचा असेल तर हर्षवर्धन जाधव हा समाजासमोर एक स्ट्रॉंग पर्याय आहे. मराठा आरक्षणाच्या आंदोलनाची पार्श्वभूमी त्यांच्याकडे आहे. जर सर्व मराठा समाज जर एकवटला किंवा ज्यांना पाडायचं त्यांना पाडा, ज्यांना निवडून आणायचं त्यांना निवडून आणा या वाक्याप्रमाणे जरांगे पाटलांच्या जर कधी सर्व मराठा समाजाने हर्षवर्धन जाधव यांच्या पारड्यात जर मतदान केलं तर हर्षवर्धन जाधव हे सुद्धा दिल्लीत जाऊ शकतात असं आपल्याला अशी शक्यता वर्तवली जात आहे किंवा ही शक्यता आपल्याला सुद्धा नाकारता येत नाही. मग छत्रपती संभाजीनगरची निवडणूक हे यावेळेस अनेक चुरशीची असणार आहे. ज्याला पाडायचं त्याला पाडा आणि ज्याला निवडून आणायचं त्याला निवडून आला असं जरी सांगितलं असलं तरी पाडायचं कोणाला, निवडून कोणाला आणायचं याबाबत संदिग्ध असल्याने मराठा समाज गोंधळात पडलेला आहे. जर कधी या निवडणुकीमध्ये मराठा समाजाने आपली ताकद दाखवून दिली नाही किंवा मराठा समाजाची एकत्रितपणा जर दिसला नाही तर याचा परिणाम विधानसभेच्या निवडणुकीमध्ये सुद्धा होऊ शकतो. राजकीय पक्ष हे मराठा समाज कडे दुर्लक्ष करू शकतो, कारण मराठा समाजाने जर आपली ताकद जर या निवडणुकीमध्ये दिसली नाही, त्यांची ताकद जर या निवडणुकीमध्ये जर दिसली नाही तर राजकीय पक्षांना असं गृहीत धरायला ते मोकळे होणार आहे. किंवा आंदोलन वेगळं असतं, आंदोलनाचे जी मागणी असतात ते वेगळे असतात, आंदोलन आणि त्यांचा परिणाम हा राजकारणावर किंवा निवडणुकीवर होत नाही, अशा प्रकारचे गृहीत त्यांच्या अशा प्रकारची धारणा ही राजकीय पक्षांची होऊ शकते. म्हणून या निवडणुकीमध्ये मराठा समाजाचे एक प्रभाव जर आपल्याला दिसला नाही तर येणाऱ्या ज्या निवडणुकी आहे त्यावरती याचा दूरगामी परिणाम होणार आहे. मागच्या 2019च्या निवडणुकीमध्ये सुद्धा तसंच झालं की मराठा आंदोलनाची त्यावेळेस धग होती. मराठा आंदोलनाने अनेक मोर्चे काढले, जिल्ह्या जिल्ह्यामध्ये, तालुका तालुक्यामध्ये लाखोंचे मोर्चे निघले, परंतु मोर्चे निघाल्यानंतर सुद्धा त्या मोर्चाचं निवडणुकीमध्ये कुठलाही परिणाम झाला नाही. आणि म्हणूनच राजकीय पक्षांना तेव्हापासून एक त्यांनी गृहीत धरलं की मोर्चे आंदोलन हे वेगळे असतात, त्याचा राजकारणावरती परिणाम होत नाही. परंतु जर कधी ही गोष्ट सत्य ठरली तर आंदोलनाचं पुढची दिशा ही खडतर ठरणार आहे, अवघड ठरणार आहे. कारण तुम्ही सत्तेत जोपर्यंत सहभागी होत नाही, सत्तेचा भाग तुम्ही जोपर्यंत होत नाही, तुम्हाला ते साध्य करता येत नाही. लोकशाही मार्गाने ज्या गोष्टी करण्यासारख्या आहेत त्या सर्व गोष्टी मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी केलेला आहे, परंतु राजकारणामध्ये ते सहभागी न झाल्यामुळे त्यांना ते यश अद्यापपर्यंत मिळालेले नाही असंच आपल्याला म्हणता येणार आहे. जोपर्यंत मराठा समाज हा राजकारणामध्ये किंवा समाज म्हणून राजकारणामध्ये पदार्पण करत नाही तोपर्यंत त्यांच्या ज्या मागण्या आहेत त्या पूर्णपणे होणार नाही, पूर्ण होणार नाही असंच आपल्याला म्हणता येणार आहे. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, मराठा समाजाचा प्रभाव या लोकसभेच्या निवडणुकीवरती पडेल का? जर कधी मराठा समाजाचा प्रभाव या निवडणुकीवरती पडला नाही तर मराठा आरक्षणाचं भवितव्य नेमकं काय असणार आहे, याबद्दलचं आपलं जे मत आहे ते खाली कमेंट्स बॉक्समध्ये जरूर लिहा. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये एवढेच. पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन. धन्यवाद.